सीएनजीवर धावणाऱ्या जगातील पहिल्या मोटारसायकलचे केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते अनावरण झाले. अशी मोटारसायकल बनवण्याचा मान बजाजने पटकावला आहे. एकशे पंचवीस सी सीची या मोटारसायकलची किंमत पंच्याण्णव हजार ते एक लाख दहा हजार रुपये असणार आहे. सी एन जी व पेट्रोल अशी दोन्ही इंधनांवर धावू शकत असल्याने ती जगातील पहिली हायब्रिड हिल मोटारसायकल ठरली. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र व गुजरात या दोन राज्यात ही मोटारसायकल उपलब्ध असणार आहे. देशातील अन्य ठिकाणी ती उपलब्ध होण्यास आणखी किमान तीन महिने वाट पाहावी लागणार आहे. बजाजने या दुचाकीला फ्रीडम असं नाव दिलं. आकुर्डी येथील बजाज ऑटोच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात या मोटारसायकलचं अनावरण झालं. यावेळी बजाज समूहाचे व्यवस्थापकीय संचालक राजीव बजाज यांच्यासह बजाज समूहाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या मोटारसायकलीची इंधन टाकी अन्य मोटारसायकलींच्या तुलनेत छोटी आहे. याची सी एन जीची क्षमता दोन किलो तर पेट्रोलची क्षमता दोन लिटर इतकी आहे. एक किलो सी एन जीमध्ये ही दुचाकी एकशे दोन किलोमीटर तर एक लिटर पेट्रोलमध्ये पासष्ट किलोमीटर धावेल, असं बजाजच्या वतीने सांगण्यात आलं.